नमस्कार, मी Hemant Mone. विनोबांची गीता प्रवचनं ह्या संबंधी आपण चर्चा करतो, माहिती घेतो आहोत. विनोबांनी धुळ्याच्या तुरुंगामध्ये 1932 साली गीतेवर प्रवचनं केली, 18 अध्यायांवर, दर रविवारी एका अध्यायाचं प्रवचन. ह्या प्रवचनांचे आपण 4 भाग आत्ता पाहिले यापूर्वी. त्या पहिल्या 3 भागामध्ये आपण कर्म, विकर्म, अकर्म किंवा आपल्या जीवनाची इमारत कोणत्या पायावर उभी करायची, म्हणजे स्वधर्म आला किंवा आत्मा हा अविनाशी आहे वगैरे ह्या गोष्टी आपण पाहिल्या. त्याच्यानंतर आपण चौथ्या भागामध्ये ध्यानयोग ह्या संबंधाने विचार केला. म्हणजे ध्यानयोगासाठी थोडक्यात म्हणजे आवश्यक गोष्टी, आपल्या कामामध्ये परिमितता पाहिजे, त्याला काहीतरी मर्यादा पाहिजे, दृष्टी शुभ पाहिजे आणि एकाग्रता पाहिजे. या 3 गोष्टी आपण पाहिल्या. आता आपण त्याचा पुढे चर्चा करूया त्या संबंधीची. योग आणि संन्यास याचं विवरण विनोबांनी 5व्या अध्यायात केलं आहे. आणि 6वा अध्याय आपण जो मगाशी पाहिला तो ध्यानयोग, म्हणजे चौथ्या भागात पाहिला तो ध्यानयोग सांगितला आहे. 5व्या अध्यायापर्यंत गीतेचं तत्त्वज्ञान सांगून झालं. कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय, कर्माचं अकर्म करायचं असेल तर विकर्माची जोड द्यायला पाहिजे. विकर्माची जोड देणं याचा अर्थ कर्माला मनाचं सहकार्य असलं पाहिजे. हे पहा, आपलं मन मोठं विचित्र आहे. संकल्प आणि विकल्पांचं ते माहेरघर आहे. म्हणजे मन हे करावं का ते करावं अशा पर्यायातच मनाची सगळी शक्ती खर्च होते. चंचलता आणि शोभनेचं ग्रहण मनाला लागतं. म्हणून ध्यानयोगाला अभ्यासयोग, आत्मसंयम योग, चित्तनिरोध योग अशी नावं विनोबांनी दिली आहेत. एकंदरीत ह्या अध्यायातील कृती कार्यक्रम करावयाच्या गोष्टी ह्या चित्त केंद्रस्थानी ठेवून योजलेल्या आहेत. म्हणजे बघा, मला कधी TV पाहावासा वाटतो, मुसळधार पाऊस पडत असेल तर गरम भज्यांची आठवण होते, तर कधी ट्रेकिंगला जावं असं वाटतं. या सगळ्या कृतीचं प्रकटीकरण इंद्रियांद्वारा होत असतं. मन आणि इंद्रिय यांची घट्ट मैत्री सुटण्याची शक्यता अनेक माणसांमध्ये नाही असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे चित्तवृत्ती निरोध म्हणजे एका अर्थाने इंद्रिय निग्रह असं म्हटलं तरी चालेल. इंद्रियांवर काबू पाहिजे.
योगारूढ हा विशेष शब्द गीतेत येतो. तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की योगारूढ कोणाला म्हणायचं? जीवनात आपल्याला अनेक द्वंद्वांचा सामना करावा लागतो. शीत उष्ण हे भौतिक द्वंद्व आहे, मान आणि अपमान हे मानसिक द्वंद्व आहे, तर माती आणि सोनं यांचं मूल्य हे आर्थिक द्वंद्व आहे. ह्या सर्व द्वंद्वांमध्ये आपल्याला साम्य निर्माण करायचं आहे. सामान्य माणसं नीतिमान आणि विरक्त लोक, पापी आणि पुण्यवान यांच्यातील फरक अभेद्य मानतात, म्हणजे तो फरक आहेच असं मानतात. पण जो पापी आणि पुण्यवान यांनाही सम्यदृष्टीने पाहतो, समतेने पाहतो, तो योगारूढ समजावा. इतकी साम्य प्रस्थापित करणाऱ्या माणसाला परमशांतीचा अनुभव आल्याशिवाय कसा राहील? चित्ताची शांती राखणं ध्यानयोगात अत्यंत आवश्यक आहे. व्यवहारामध्ये काय बघतो आपण की वेग आणि शक्ती यांचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणजे शक्ती वाढली की वेग वाढतो, किंबहुना उलट, वेग वाढतो म्हणजेच शक्ती वाढते. जास्त वेग म्हणजे जास्त शक्ती, जास्त ताकद. जास्त शक्ती जसं वाहनाच्या बाबतीत आपण अनुभवतो, पण चित्ताच्या बाबतीत नेमकं उलट आहे बरं का. विचारांचा वेग जितका कमी तितकी चित्ताची शक्ती जास्त. हे बघा, छोट्याशा बल्बमध्ये जशी विजेची शक्ती भरलेली असते ना, तशी शक्ती योग साधनेने चित्ताला प्राप्त होते. त्यासाठी शांतीचं व्रत सांगितलं आहे. आपलं मन बाहेरच्या प्रतिकूल परिस्थितीने उद्विग्न होतं, चांचल्य वाढतं, प्रसंगी क्रोध म्हणजे राग उत्पन्न होतो. उतावीळपणा हा शांतीला अडथळा करतो. हे बघा, रिझर्वेशनच्या रांगेत केव्हा एकदा आपला नंबर लागेल अशी मनाची उलघाल होते. योगाने मिळणाऱ्या परमशांतीचा अनुभव घ्यायचा असेल तर असा उतावळेपणा आणि उद्विग्नता यामुळे निर्माण होणाऱ्या अशांतीवर अगोदर विजय आपल्याला मिळवावा लागेल. निर्भयतेचं महत्त्व तर गीतेमध्ये अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. सद्गुणांचा विकास निर्भयतेशिवाय शक्य नाही. निर्भयत्व हा दैवी संपत्तीचा भाग मानला गेला आहे. नियोजित लोकल मिळेल का? मिळाली तर बसायला जागा मिळेल का? ट्रॅफिक जाम झाला तर इच्छित स्थळी आपण वेळेवर पोचू की नाही? असे कितीतरी लहान मोठं भय आपला पिच्छा सोडत नाही. त्यासाठी उपाय एकच, भयाची परीक्षा करणे. जो मनुष्य भयाची परीक्षा करू पाहतो त्याच्यापासून ते दूर पळतं, आणि जो मनुष्य परीक्षा न करता भय मानतो ना, त्याच्या ते डोक्यावर बसतं. ध्यानयोगात ढिलाईची भाषा चालत नाही. हे पहा, एखाद्या पिशवीत दूध घेतलं, पण त्या पिशवीला जर बारीक छिद्र असेल तर त्याचा काय उपयोग?
त्यामुळे ध्यानयोगात दक्षता आपण घेतली पाहिजे. परावलंबित्व नाही, नशिबाची भाषा नाही. बाहेरच्या मदतीवर सर्वस्वी अवलंबून राहण्याची भाषा ध्यानयोग्याला खपत नाही. आपण स्वतः जेव्हा एखादं काम करायला घेतो, त्या कामामधून जेव्हा आपण अलिप्त राहत नाही, म्हणजे त्या कामाशी आपण निगडीत असतो, तेव्हाच इतर लोक मदतीला येऊ इच्छितात. हा आपला अनुभव आहे. म्हणूनच ध्यानयोगामध्ये बाहेरच्या आधाराची अपेक्षा नाही. ध्यानयोग पूर्णतः आत्म्यावर अवलंबून आहे. म्हणून पुढील श्लोक आपण सदैव लक्षात ठेवला पाहिजे. उद्धरावा स्वये आत्मा खचू देऊ नये कधी, आत्माची अपुला बंधू आत्माची रिपू आपला, आणि जिंकून घेतला आत्मा बंधू तो होय आपला, सोडील जो जरी स्वैर शत्रुत्व करीतो स्वये. थोडक्यात आपला उद्धार आपण करायचा आहे. मन आणि इंद्रिय जर संयमित ठेवली तर अनुकूल होईल. मन आणि इंद्रिय स्वैर सोडली तर तोच आत्मा आपल्या नाशाला कारणीभूत होईल. ब्रह्मचर्य, ध्यानयोगात ब्रह्मचर्याला अतिशय महत्त्व आहे. शास्त्रात अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, असंग्रह म्हणजे संग्रह करायचा नाही, आणि ब्रह्मचर्य यांना यम असं म्हटलं आहे. यातील ब्रह्मचर्य या कल्पनेला उपनिषद, ब्रह्मसूत्र, योगसूत्र इत्यादीमध्ये आधार मिळतो. ब्रह्मचर्याचा भाव प्रकट करणारा शब्द किंवा त्याचा प्रतिशब्द दुसऱ्या भाषेत नाही. ब्रह्मचर्य हे भारतीय संस्कृतीचं एक प्रमुख तत्त्व मानलं गेलं आहे. विषय सेवन न करणे ही ब्रह्मचर्याची अभावात्मक कल्पना आहे, म्हणजे निगेटिव्ह आहे. सर्व इंद्रियांची शक्ती आत्म्यात खर्च करणं ही ब्रह्मचर्याची भावात्मक म्हणजे पॉझिटिव्ह कल्पना आहे. यावरून एखादी किंवा सकारात्मक कल्पना आहे. यावरून ह्या संकल्पनेची स्पष्टता आपल्याला लक्षात येईल. विनोबांची हातोटी लक्षात येईल. विषयसेवनाचा अभाव किंवा परस्त्रीविषयी मातृभाव एवढ्यानेच ब्रह्मचर्याची परिसमाप्ती होत नाही. एखाद्या इंद्रियाच्या बाबतीत सावध राहायचं आणि बाकीच्यांच्या बाबतीत गाफील राहायचं हा तर मोठा कलात्मक योग प्रयोग होईल. डोळे, कान ही इंद्रिय चंचल बनवली तर ती कामभावनेला उत्तेजनच देतील, नाही का? हिंदी सिनेमातील किंवा मराठी सिनेमातील काही गाणी किंवा काही दृश्य आठवून पहा, म्हणजे याची प्रचिती येईल. म्हणून सर्व इंद्रियांचं नियंत्रण आवश्यक आहे. प्रत्येक कृतीत म्हणजे खाण्यापिण्यात, बोलण्या चालण्यात संयम ठेवला पाहिजे.
माठाला छिद्र असेल तर तो पाणी ठेवण्याच्या लायकीचा होणार नाही. एखादं इंद्रिय चाळवलं गेलं आणि एखाद्या इंद्रियावर जास्त निग्रहाचा बोजा टाकला तर ते ब्रह्मचर्येला मारक ठरेल. ब्रह्म म्हणजे आत्मा, म्हणजे काय? सर्वश्रेष्ठ तत्व म्हणजे ब्रह्म. त्या ब्रह्माच्या प्राप्तीसाठी जी चर्या, जे आचरण, ते ब्रह्मचर्य. म्हणून जीवनात उच्च ध्येय असलं पाहिजे, मोठं ध्येय असलं पाहिजे. असं पहा की शरीरात वीर्याच्या रूपामध्ये आणि बुद्धीच्या मध्ये ओजाच्या रूपात नवनिर्माण शक्ती असते. तिला उच्च ध्येयाची जोड दिली तर ती ऊर्ध्वगामी बनते. जीवनात निर्विकारता असेल, व्यापक उद्देश असेल तर ब्रह्मचर्याची सिद्धी सुलभ होईल. ब्रह्मचर्याचं पालन करणाऱ्या मनुष्याचं जीवन तपानी संयमानी भरलेलं असतं, पण त्याच्यासमोर असलेल्या कल्पनेच्या मानाने तो सारा संयम त्याला अल्प वाटतो, थोडा वाटतो. त्याच्या बाबतीत इंद्रिय निग्रह मी करतो असा कर्तरी प्रयोग नसतो. त्याऐवजी इंद्रिय निग्रह केला जातो असा कर्मणी प्रयोग उरतो. विनोबांचा भूमिदान किंवा ग्रामदान हा यज्ञ हे ब्रह्मचर्य व्रतच आहे. 13 वर्ष पायी हिंडताना आणि हवा, पाणी, अन्न, निवारा इत्यादीबाबतची भिन्न परिस्थिती आणि त्यातील अनुकूल प्रतिकूलता अनुभवताना किती संयम ठेवावा लागला असेल. उद्विग्नता आणि उतावळेपणा यांना थारा न देता मनाची शांती ठेवावी लागली असेल याची कल्पनाच केलेली बरी. बाबा आमटे यांनीही आपलं सारं जीवन, सारा संसार कुष्ठपीडितांना आत्मनिर्भर आणि आत्मप्रतिष्ठित करण्यासाठी समर्पित केला. ब्रह्मचर्य व्रतधारकांची अशी उदाहरणं आपल्याला समाजात निश्चितच सापडतील. सांसारिक माणसांना ब्रह्मचर्य व्रताची प्रेरणा यातून मिळेल. दिशा मिळाली की मार्ग सापडेल. आपलं जीवन म्हणजे किडे किंवा जंतूंचं जीवन नव्हे. हे किडे जंतू निरंतर प्रजनन करीत असतात. कुठे कुठे तर लाखो करोडोंच्या संख्येने ते जन्म घेतात. कारण काय, त्यांच्यापाशी दुसरं कोणतंच ध्येय नसतं. आपल्याला तर नरजन्म मिळाला आहे ना, मग तो सार्थकी लावणं आपल्या हातात आहे. ध्यानयोग या जन्मी साध्य होईल किंवा न होईल, पण प्रयत्न करणं मात्र आपलं काम आहे. कारण भगवंतानं म्हटलं आहे की शुभकारी कुणी बापा दुर्गतीस जात नसे. धन्यवाद.